तुझ्या जवळ.
ए पूजा राहू दे की तिला असं. बरं चल. हां तर मी हां चला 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 तर चला या ना इकडे, या ना इकडे या ना.
हा, मग केक वाटते बसायला.
तर आपण सगळ्यांनी इकडं इकडं उभं राहून केक कापूया.
एक मिनिट थांबा, मी उभाच राहते.
हा उभाच राहा. आणखीन मला इथे ये, ये ना पिलू, ये ना इथे पिलू ये.
हळूहळू
हम्म.
चला, इथं थांबा सगळ्यांनी. ये बघ, तू पण ये.
एक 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 चला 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 चला.
मी व्हिडिओ काढते.
नाही अनुष्का व्हिडिओ नंतर काढ की, की तो जरा.
गुड्डू ये इकडे माग.
वाव.
थांबशील एक मिनिट, थांब. तिला लाज लागते. बसू असं.
तर मित्रांनो, इथे बल्ल्याचं बड्डे चालू आहे, बड्डेचं हे. तर केक कटिंग चालू आहे. तर त्याची मम्मी किती एक्सायटेड आहे बघा, बल्ल्याची मम्मी. आणखीन सर्व मुलं किती एक्सायटेड आहेत. आणि जसं बघितलं तर इथे इथे पियू आहे, पियू मावशी, दुर्वा, दिव्या, आणखी स्वराज, शौर्य सर्वजण इकडे आहेत. आणि इकडे बसलेले ही अनुष्का मावशी बसलेले समोर. तर तिला जास्त कॅमेऱ्यामध्ये यायचं नाही आणखीन, तरी पण मी तिला कॅमेऱ्यामध्ये घेतलेलं आहे. माझी गडबड बघा इथे, माझी गडबड कॅमेऱ्यामध्ये येण्यासाठी फोटोमध्ये. तर शौर्य तिकडे बसलेला आहे, स्वराज. तर आता हे बघितलं, मम्मा तिचा खूप लाड करते. जसं आता इथे केकचं केक संदर्भात तिला केक भरवण्यात येत आहे. तर अशी मजा आहे. तर खूप छान पद्धतीनं इथे सेलिब्रेशन झालेलं आहे तिसऱ्या बड्डेचं. तर याच्यासोबत तुम्हाला आणखीन प्रिव्हियस दोन बड्डेचे तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ आपल्या belachyagamatijamati या यूट्यूब चॅनलवर. तर सर्व मित्रांनो, तुम्ही बघितलं धिंगाणा खूप बघताय. तर याच्यामध्ये प्रत्येकजण एक्सायटेड आहे, तिच्या मावश्या, तिचे फ्रेंड्स सगळे. तर तिला ही गिफ्ट दिलेली आहे. तर स्वराज आणि शौर्यकडून ही गिफ्ट आहे. आणखीन गिफ्ट बघितले तर याच्यामध्ये ही पियू माव तिचा खूप लाड करते. पियू माव तिला बड्डेचा केक चारायचा प्रयत्न करते. तर अशी अशा पद्धतीनं बड्डे सेलिब्रेट झालेला आहे. तर लगेच इथे त्यांची जेवणाची तयारी चालू आहे बड्डे पार्टीची. हॅलो, तर मित्रांनो, तुम्ही हा गोंधळ पाहताय. ॲक्च्युली इथे बघितलं तर हे साऊंड थोडंसं लावलेलं होतं आम्ही, आणखीन त्याच्यामध्ये थोडेसे इथे साऊंडद्वारे सेलिब्रेशन केलं आहे. तर खूप साऱ्या मुलांनी एन्जॉय. आणि हा दुर्वा दुर्वा सर्व सगळ्यात पहिल्यांदा केक खायला गडबड करते. तर दुर्वाला पहिल्यांदा मी म्हटलं पूजाला की दुर्वाला पहिल्यांदा केक दे. तर इथे तुम्हाला ऐकायला मिळेल, ठीक आहे. तर अशा प्रकारे सर्वजण हॅप्पी वातावरण आहे. आणखी ही दुर्वा तिथेच लुडबुड करत आहे. तर दुर्वाने हा केक घेतलेला आहे आणि दुर्वा तुरंत पळत आहे. आणखीन बाहेर दुर्वा आता बसायला गेलेले आहे. तर तिथे इथे बसून दुर्वा आता केकवरती ताव मारणार आहे. तर तसंच त्याच्यासोबत जर बघितलं तर आता इथे यांचा बेलाची तर गडबड एवढी चालू आहे की कोणत्या गिफ्ट्स आल्या वगैरे काय याच्या संदर्भातच बेलाची गडबड चालू आहे. तर बेलाच्या मावशीने तिला ड्रेस आणलेला आहे. तर बेलासोबत तर स्वराज आणि यांनी तर त्यांनी हे खेळणं ते पोलो टाईपचं खेळणं आणलेलं आहे. तसंच दिव्या दीदीला सुद्धा त्यांना सपोर्ट.